खूप म्हणजे खूप मनात होतं खूप दिवसापासून की ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनवला पाहिजे. तर टॉपिक काय आहे? आई आई वडील जी आपली काळजी करतात ना त्यांच्याबद्दल आणि मुलांबद्दल. बघा हा, आपण कुठेतरी बाहेर असतो आणि आईचा फोन येतो. सर्व मुलांना आणि मुलींना सर्वांसाठी व्हिडिओ आहे, फक्त कोणासाठी एकासाठी नाही आहे. जेव्हा आईचा फोन येतो घरून तेव्हा आपण एक मिनटाचा पण विचार करत नाही आणि मोबाईल फोन कट करतो. आणि आपण आपल्या काही बिझी कामामध्ये नसो, कुठल्याच एकदम महत्त्वाच्या, कधीतरी असू शकतो पण कायम नसतात. आणि मुलं काय सहसा इतकं बिझी नसतात, एक तर त्यांना मोबाईलवरती काहीतरी खेळत बसायचं असतं किंवा मग मित्रांबरोबर गप्पा मारायच्या असतात. ही दोनच गोष्टी असतात. आणि ह्या कारणांमुळे फक्त आईचा फोन कट केला जातो. पण एक एक मिनटभर पण त्यांच्या डोक्यात विचार येत नाही असा की आईने काहीतरी महत्त्वासाठी फोन केला असेल तर काहीतरी तिला गरज असेल किंवा काहीतरी तिला सांगायचं असेल किंवा काही नसेल सांगायचं तरी फक्त बाळा तू काय करतोस हे विचारण्यासाठी ती बिचारी फोन करत असते. एक फोन उचलू शकता ना तुम्ही, इतका पण तुम्ही बिझी नसता. काय आजकालच्या मुलांना झाले ना, खरंच मला कळत नाही. म्हणजे त्यांना असं त्या मोबाईल पुढे, त्या फोन पुढे ना आईवडील झिरो झालेले आहेत, शून्य झालेले आहेत. आईवडील काय म्हणायचं, खूपच नाती असे झालेले आहेत की त्या मोबाईल पुढे सगळं झिरो झालेलं आहे. काही सुधरत नाही मुलांना मुलींना. अरे थोडासा प्रॅक्टिकली विचार करा. ती आई घरून फोन करते, आपल्याला तिचा कंटाळा येतो, रागराग करतो आपण. पण जेव्हा आपल्याला तिची खरी गरज असते, जेव्हा बाबा ओरडतात किंवा खूप काही अडचणी अशा असतात, त्या फक्त आपण आईलाच सांगतो, तेव्हा तुम्हाला आई हवी असते ना. आणि एरवी मग तिचा एक कॉल उचलायला तुम्हाला इतकं जड जातं. किती म्हणजे किती बेकार आहे ही गोष्ट. एक पाच मिनटं तुम्ही वेळ काढू शकत नाही तुमच्या आईसाठी, किंवा फक्त एक छोटासा तिचा कॉल उचलला ना तर तिला पण खूप बरं वाटतं. चला माझ्या बाळाने फोन उचलला, तिच्या जीवाला शांती वाटते, तिला समाधान वाटतं की हा आहे, चला बाबा केला फोन, कुठंतरी आहे, असं तसं. फक्त तिला तेवढंच ऐकत असतं, बाकी तिला काहीच नसतं, घेणं देणंच नसतं का दुसऱ्या गोष्टीचं. तुम्ही मग तिकडे काहीही करा. जरा थोडासा विचार करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी बोलते ते खरं वाटते का तुम्हाला, खरं आहे का मी फक्त व्हिडिओ बनवायचा आहे त्या दृष्टिकोनातून बोलते. खरा खरं सांगायचं आजकालच्या ह्याच्यामध्ये ना खूप हे चाललेलं आहे असं की एक मिनटाचा विचार करत नाही आणि आईवडिलांचा फोन कट केला जातो आहे. अरे खूप काहीतरी बोलायचं असते किंवा नाहीतर फक्त तुमची खुशाली विचारायची असते. मुलं काही परगावी राहतात कामानिमित्त, कॉलेजनिमित्त, शिक्षणानिमित्त, तर त्यांनी तुम्हाला फोन क फोन पण करू नये. जेव्हा तुम्हाला त्यांची गरज आहे तेव्हा तुम्ही त्यांना फोन करणार आणि तुमचा एका मिनटात जर फोन उचलणार नाही तर दुसऱ्या मिनटाला तुम्हाला राग येतो. आणि तुम्ही जेव्हा त्यांचे फोन उचलत नाही तेव्हा त्यांनी काय करायचं, चिडतात का बिचारे ते? मग थोडा विचार करा ना की बाबा आपण जसं आपण जसं त्यांच्याकडून घेतो आणि आपल्याला जी अपेक्षा आहे तसंच त्यांना पण आहे. त्यांची अपेक्षा पण मोठी नसते, फक्त माझं बाळ कसं आहे कुठं आहे इतकंच विचार असतं त्या आईला. बघा जमलं तर इथून पुढे तर आईचा फोन उचलत जावा.
आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.